सिने अभिनेते महेश कोठारे हे चित्रपटसृष्टीतील, मराठी चित्रपटसृष्टीतील सिने अभिनेते, कलाकार, दिग्दर्शक वगैरे वगैरे महेश कोठारे हे काही दोन तीन दिवसापूर्वी बोलून गेले भाजपच्या एका कार्यक्रमामध्ये की मी मोदी भक्त आहे, मी मोदीचा भक्त आहे, मी मोदी भक्त आहे आणि भाजप हे आपलं घर आहे आणि कमळ फुलणार अशा प्रकारचं वक्तव्य ह्या महेश कोठारे यांनी केलं. अरे मग ही पाहिल्यानंतर मी म्हणालो, अरे मी लहानपणापासून ह्या महेश कोठारेचे चित्रपट पाहतोय. आम्ही सारे बहुजन समाज या महेश कोठारे आणि इतर जाती ब्राह्मण कलाकार असेल तर त्याची जात न पाहता आम्ही त्यांचे चित्रपट पाहतो, त्यांना मोठं करतो. बहुजनामुळं तर त्यांचे चित्रपट चालतात, ते मोठं मोठे होतात, ते पैशा पाण्याने मोठे होतात, ते कलाकार होतात, ते अभिनेते होतात. ते कुणाच्या जीवावर? बहुजन समाजाच्या जीवावर. आणि ह्यांचं ते वक्तव्य पाहिलं, मी मोदी भक्त, भाजप हे आमचं घर आहे, कमळ फुलणार असं वक्तव्य ऐकल्यानंतर अरे बापरे, तर मग मनात आलं की बापरे, महेश कोठारेच खरे तात्या विंचू निघाले. काय महेश कोठारे हेच खरे तात्या विंचू निघाले आणि कवट्या महाकाळच्या गँगमध्ये, कवट्या महाकाळ म्हणजे भाजपच्या गँगमध्ये सामील झाले. खरं तर बहुजन समाज बांधवांनो, एक लक्षात घ्या, ब्राह्मण हा कोणताही असो, कुठल्याही पक्षात असो, संघटनेत असो, कोणत्याही क्षेत्रात ब्राह्मण असो, तो ब्राह्मण आपलं ब्राह्मणत्व कधीच सोडत नाही. हे बहुजन समाजानं लक्षात घ्यावं. हेच उत्तम उदाहरण म्हणजे महेश कोठारे. आणि याच्या बी अगोदर तर मग राहुल सोलापूर ते टकले आव्हान असेल, सगळे बघा ब्राह्मण आपला कोणत्या चित्रपटामध्ये ब्राह्मण असू द्या, कलेच्या क्षेत्रामध्ये असू द्या, क्रीडा क्षेत्रामध्ये असू द्या, राजकारणामध्ये असू द्या, कोणत्याही क्षेत्रातला ब्राह्मण हा आर एस एसचा सदस्य असतोच. कोणताही ब्राह्मण घ्या, तो भाजपचा मतदान करणारा मतदारच असतो. कोणताही ब्राह्मण घ्या, तो हिंदुत्ववादी आणि आर एस एसचा सदस्य कळपातील तो असतोच, तो भाजपलाच मतदान करतो. आणि कोणत्याही क्षेत्रातला ब्राह्मण हा भ- आपलं ब्राह्मणत्व कधीच विसरत नाही. तो आयत्या वेळी ते जात एक योग्य वेळी ती जात आपलं ब्राह्मणत्व दाखवतोच. आणि महेश कोठारे यांनी आपलं ब्राह्मणत्व दाखवलेलं आहे, हे बहुजन समाजानं लक्षात घ्यावं. सर्व ब्राह्मणवादी मंडळी ही कवट्या महाकाळचीच गँग आहे.
काय मी म्हणेल, ब्राह्मणवादी मंडळ ही कवट्या महाकाळचीच गँग आहे आणि या विरोधात आता बहुजन समाजानं आपल्या स्वतंत्र आणि स्वाभिमानाची चळवळ उभा करावी. आपल्या कलाकाराला मोठं करा, आपल्या माणसाला प्रत्येक क्षेत्रामध्ये साथ द्या आणि त्या माणसाला मोठं करा. आपलं स्वतःच्या बळावर आता आपलं सामाजिक, राजकीय, आर्थिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक इतर सर्व स्तरावरती बहुजन समाजानं आता स्वतःचं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं स्वतःचं स्वाभिमानाचं सर्व क्षेत्रामध्ये चळवळ आणि बळ आणि ताकद आणि स्वाभिमानाची शक्ती निर्माण करावी.